जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी असं एक ड्रोन घेऊन आलेलो आहे फवारणीसाठी, ज्याच्या साहाय्याने तुम्ही शेतातील फवारणी जसे सोयाबीन, तूर, कापूस, मका सर्व पिकांवरती हे ड्रोन फवारणी करणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा तुम्हाला फायदा कसा होणार आहे आणि आता याचे फीचर्स काय काय आहे, याची किंमत काय काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या कंपनी प्रतिनिधीशी थोडीशी चर्चा करूया. ते आपल्याला संपूर्ण माहिती देतील. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही याची तुम्हाला फुल ट्रायल देणार आहे. आज आपल्या शेतामध्ये आपण सोयाबीनवरती त्याचा डेमो देत आहे. तर चला आपण साहेबांची अगोदर ओळख करून घेऊ. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार. वैभव अमृत बोरुडे. आमची जालन्यामध्ये company prime solution private limited या नावाने आम्ही ड्रोन स्प्रेइंग ही सर्व्हिस शेतकऱ्यांना देतो.
ओके,
ड्रोन स्प्रेइंग आणि सॉईल टेस्टिंग. त्याच्यानंतर आम्ही प्रोक्युरमेंटमध्ये सुद्धा काम करतो. तुमची सोयाबीन आम्ही स्वतः शेतातून तुमची सोयाबीन मार्केटपेक्षा जास्त रेटने घेऊन जातो.
अच्छा,
त्यानंतर तुम्हाला जर ड्रोन खरेदी करायचा असेल तर ड्रोन पण आम्ही विक्रीसाठी ठेवलेला आहे. साडेदहा लाख रुपये आमची किंमत आहे ड्रोनची.
चला धन्यवाद सर. आता सरांनी माहिती दिली आहे, तर तुम्ही या, तुम्हाला जवळून ड्रोनची माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, आता हे जे ड्रोन दिसतंय तुम्हाला, याची जी टँक आहे ही सतरा लिटरची टाकी आहे मित्रांनो. याची सतरा लिटरची याची टाकी आहे आणि याला तीन गट्टू असतात बॅटरीचे गट्टू चार्जिंगसाठी. एक वेळेस जर एक गट्टू जर चार्जिंग केला तर तुम्हाला तो दीड ते दोन एकरची फवारणी करून देणार. आता फवारणी होणार किती मिनिटामध्ये शेतकरी मित्रांनो, अवघ्या सात मिनिटामध्ये तुमच्या एक एकरची फवारणी होते. मग कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, आणि पाणी लागणार किती, तर पाणी फक्त आणि फक्त तुम्हाला दहा लिटर पाणी लागणार. दहा लिटर पाण्यामध्ये एक एकरची फवारणी सात मिनिटामध्ये ही फवारणी तुमची होणार. आता हे ड्रोनची सर्व्हिसचा विषय असा आला, हे आपल्या कंपनीचे साहेब आहेत, हे डेमो प्लस आपल्या शेतामध्ये फवारणी पण करण्यासाठी आपण त्यांना बोलवलं होतं. ते आता सध्या याची मार्केटिंग अशी करताय की शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून एकरवरती ते त्यांची फवारणी पण करून देतात. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे खरेदी विक्रीसाठी पण तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. शेवटला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, कंपनीचं नाव वगैरे मेन्शन करेल, तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता, किंवा फवारणी जरी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही फवारणीचं पण हे करू शकता. मित्रांनो, आता आपण त्याचा डेमो बघणार आहे. एंड टू एंड तुम्हाला डेमो दाखवतो, ड्रोन उडण्यापासून फवारणी करीपर्यंत. आता आपलं साधारणतः एक अर्धा पाऊण एकर रान राहिलेलं आहे. अवघ्या तीन ते चार मिनिटामध्ये ती फवारणी होणार आहे. तुम्ही शेत बघू शकता, दोन एकरचा प्लॉट होता, दीड एकर प्लॉट फक्त आणि फक्त त्यांनी सहा मिनिटामध्ये कव्हर केलेला आहे मित्रांनो. चला तर मग आता सुरू करूया. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा.
मागं सारखं अरे पण वायरी.
सध्या ड्रोनची उडण्याची तयारी करत आहेत कंपनी प्रतिनिधी बोर्डे साहेब आणि आपले सत्यवान साहेब हे आपल्या शेतामध्ये ट्रायल देण्यासाठी, डेमो देण्यासाठी, तसेच आपण फवारणी पण करून घेतोय त्यांच्याकडनं सोयाबीनची. सध्या अळाईचा प्रादुर्भाव जास्त आहे सोयाबीनवरती, त्याच्यासाठी बघा तुम्ही एक छोटीशी मोटरसायकलवरतीच पेटी बनवलेली आहे हे ड्रोन या शेतातून त्या शेतामध्ये नेण्यासाठी. आणि ड्रोनचे फायदे एवढे आहेत, किंमत आपल्याला जास्त वाटते, पण मला असं वाटतं शेतकरी मित्रांनो याच्यासाठी गव्हर्मेंट सबसिडी आहे पन्नास टक्के. बोर्डे साहेब बरोबर आहे का?
हो आहे, पण आमच्या आणखीन अप्रुव्हल भेटलेलं नाही आहे.
अच्छा अच्छा.
दोन महिन्याच्या नंतरच त्यांची
त्यांनी टेस्ट रिपोर्ट अप्रुव्हलसाठी शासनाकडे सादर केलेला आहे. अवघ्या दोन ते तीन महिन्यामध्ये त्यांची सबसिडी पण अप्रुव्हल होईल आणि तुम्हाला पन्नास टक्के सबसिडीवरती पण हे ड्रोन उपलब्ध होणार आहे. तर ड्रोनची किंमत साडेदहा लाख रुपये सांगितली त्यांनी. त्यासोबत काय काय मिळणार आहे?
चार बॅ चार बॅटरी आणि आर सी आणि ड्रोन
चार बॅटरी, आर सी आणि ड्रोन चार्जर असे एकूण तुम्हाला तीन ते चार साहित्य ड्रोनसोबत मिळणार आहे.
ड्रोन आणि चार्जर,
याला ऑपरेट करण्यासाठी एक रिमोट दिलेला आहे कंपनीने.
त्याच्यासोबत त्यांची ट्रेनिंगसुद्धा होऊन जाईल.
अच्छा, याच्यासोबत त्यांची ट्रेनिंगसुद्धा होऊन जाईल म्हणतात ते. आणि साहेब याला उडवण्यासाठी काही लायसन वगैरे पद्धत असते का?
हो, लायसन असते.
अच्छा,
हो, ते लायसन तुम्हाला त्यांच्या हिशोबाने काढावं लागतं.
तर लायसनचा खर्च किती असतो एक साधारणतः?
तीस ते पस्तीस हजार.
तीस ते पस्तीस हजार रुपयामध्ये लायसन पण निघतं. त्याच्यासाठी कंपनी पण तुम्हाला सहकार्य करते. आता आपण ड्रोनला उडान देणार आहे, बघूया आपण त्याला रिमोटवरती कसं ऑपरेट करतात. आता फवारणी चालू होणार आहे आपली. अर्धा पाऊण एकर क्षेत्र राहिलेलं आहे. तुम्हाला रिमोट कसं ऑपरेट करतात ते पण दाखवतो. एक मिनिट बंद करा, बंद करा, व्हिडिओ स्टॉप करा. बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याचे नोजल चालू होतील, फवारा चालू झालेला आहे. आणि एक साधारणतः मला असं वाटतंय सहा ते आठ फुटाची सरी हे ड्रोन एका टायमाला घेऊन जात आहे. हे बघा ड्रोनवरती असं ऑपरेट होतं ते.
कापण
त्याला रिमोट दिलेला आहे कंपनीने. हे या रिमोटच्या सहाय्याने त्याची पूर्ण ऑपरेटिंग चालते मित्रांनो. आणि शेतीमध्ये आता शेतकऱ्यांना असं झालं आहे मजूर मिळत नाही आहे, <clears throat>
डायरेक्ट.
तर या ड्रोनच्या सहाय्याने आपण आपल्या शेतातील फवारणी करू शकतो. सर्व पिकं बोललो शेतकरी मित्रांनो मी, म्हणजे कापूस, तूर, सोयाबीन, मका, खरीपचे सर्व पिकं तसेच फळबाग सर्व पिकांवरती यशस्वी केलेले हे ड्रोन आहे.
एकदम व्यवस्थित पद्धतीने फवारणी होती आहे आणि त्याचा जो <clears throat> हवेचा स्पर्श हा झाडांना मुळापर्यंत औषध पोहोचण्याचं काम करतोय.
ते चालू होतं.
एक ते दीड मिनिटामध्ये त्याने अर्धा एकर रान कव्हर केलेलं आहे.
काहीच करू शकत नाही, मी काही करू शकत नाही. चार तीन महिने आम्हाला जायचं जालन्याला, तुमचं परवा दिवशी मारून जायचं.
याची कंपनी जी आहे ती जालन्याला आहे, मॅन्युफॅक्चरिंग
तुम्ही इकडेच बसून त्या
रामा
प्रायमरी
मोठी मशीन
प्राईम अशा नावाची कंपनी आहे त्याची. सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. तुम्हाला जर हे ड्रोन आवडला असल्यास त्यांच्याशी संपर्क करा आणि लवकरात लवकर हे ड्रोन खरेदी करा आपल्या शेतीसाठी.
दिवसच मागं थोडं समजा.
फवारणीची आता चिंता मिटलेली आहे. याची बुकिंग प्रोसेस वगैरे काय असेल तर त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन टाका. एक आपल्या शेतामध्ये हे यंत्र आलं होतं मित्रांनो, तर त्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल अशी शाश्वती देतो. आणि
झाडाखाली ना चालू सत्यवान.
या ड्रोनद्वारे तुम्ही फवारणी करू शकता. औषधही वाचेल, पाणीही वाचेल आणि वेळही वाचेल.
झाड
म्हणजे एकूण तीनही गोष्टी शेतकऱ्यांच्या बचत होतील.
झाडा खालून आणून दिला आता.
थोडं चालू एकदम जवळून जात आहे आपल्या पिकाच्या. आणि आजूबाजूला जर थोडे झाडी वगैरे तार असला तर त्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो याला, पण त्यांनी आपल्याला झाडाजवळून सुद्धा डेमो दिलेला आहे या मशीनचा. पायलट आहे आपल्याकडे सत्यवान भाऊ, हे कंपनीचं सुद्धा काम करतात आणि यांनी ट्रेनिंग घेऊन लायसन काढून सर्व तयारीनिशी हे हे ड्रोन ऑपरेट करतात. मित्रांनो, ड्रोन ऑपरेट करणं एवढं अवघड नाही आहे. ते तुम्हाला सात दिवसाची ट्रेनिंग देतात आणि त्या ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग शेड्यूलमध्ये तुम्हाला लायसनची वगैरे सर्व प्रोसेस कंप्लीट करून देईल कंपनी. त्याचा खर्च जो आहे तो शेतकऱ्याला द्यावा लागेल.
दोन वर्ष.
एक एकरपासून शंभर एकर, हजार एकरपर्यंत शेतकरी या ड्रोनचा वापर करू शकतात. आता परत त्यांनी थोडंसं औषध त्याच्यामध्ये शिल्लक राहिल्यामुळे परत एकदा स्प्रे केला आहे सगळा. तर लवकरात लवकर त्यांच्याशी संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे जेणेकरून त्यांनासुद्धा याची मदत होईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. एकदा तुम्हाला उतरवतात कसं ते पण दाखवून देतो जाता जाता शेवटी. आता लँडिंग होणारच आहे ड्रोनची.
रोजच काहीतरी नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपल्या चॅनलवरती येत असते मित्रांनो. आणि योगायोगानं असं झालं आहे आज आपल्या शेतामध्ये त्या ड्रोनचा आपल्याला वापर करावा लागतो आहे, कारण की सोयाबीन सध्या एक कमरेच्या वरती वाढलेला आहे आणि याच्यामध्ये माणूस तर जाऊ शकत नाही.
सारखं बाजूला ते जागेवर.
चला आता ड्रोन बघू शकता, त्याची चार्जिंग संपलेली आहे, चार्जिंग कमी होती तर ऑटोमॅटिक ते रिटर्न आलं आहे मित्रांनो, तिथून तिथून रिटर्न आलं आहे त्याच्या जागेवरती आणि ऑटो लँडिंग होतं आहे ते आता. म्हणजे याचं याचं पाणी आणि चार्जिंग जिथेही संपेल आणि हे ड्रोन जिथून यांनी उड्डाण घेतली होती त्या जागेवरती पाणी आणि चार्जिंग संपल्यानंतर ते ऑटोमॅटिक रिटर्न येऊन त्याच जागेवरती थांबतं. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.